नमस्कार मित्रांनो, आज आपण Aaraddhya Poultry Farm Balagawade, तालुका तासगाव, जिल्हा सांगली इथे आलेलो आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकता आपण पंधरा दिवसाची पिल्ली त्यांच्या पार्टिशनच्या बाहेर काढलेले आहेत. ते स्वतःहून पार्टिशनच्या बाहेर उड्या मारत असल्यामुळं आपण त्यांना बाहेर काढून खुल्या जागेत सोडलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं आपली पंधरा दिवसाची पाचशे पिल्ली आपल्याजवळ आता उपलब्ध आहेत. आणि आपल्या शेडच्या कडेला आपण अशी खाद्याची रिकामी झालेली पोती शिवून घेतली आहेत, कारण मांजर, उंदीर किंवा कुत्रं वगैरे त्यांनी काही इजा करू नये पक्षाला, त्यासाठी. नाहीतर ह्या अशा जाळीमधून मांजर, उंदीर वगैरे पिल्लांना ओढून नेतं. त्यामुळं आपण त्याची निगा राखून व्यवस्थित प्रकारे असं चारी बाजूनं पोत्यांनी पॅक केलेलं आहे. तसेच आपल्या शेजारी हा पाचशे पक्षी आहे जो पंधरा दिवसाचा झालेला आहे. आता कालच ह्याचा दुसरा डोस आपण कंप्लीट केलेला आहे. तुम्ही पाहू शकता ह्याच्या शेजारीच आपल्यापाशी एक महिना पूर्ण झालेला सुद्धा पक्षी आहे. याचीसुद्धा त्याच प्रकारे ही राखलेली निगा राखलेली आहे आपण. तुम्ही पाहू शकता ह्याच्याही बाजूला आपण पोत्यांनी शिवून घेतलेले आहेत पोती, कारण ह्यांनाही काही इजा होऊ नये, बाहेरच्या कुठल्या प्राण्याचा त्रास होऊ नये यासाठी आपण चारही बाजूनी पोती पॅक करून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता हा सुद्धा आपल्याकडं एक महिन्याचा पाचशे पक्षी आहे उपलब्ध. तर हा पक्षीसुद्धा, ह्या पक्ष्याची त्या मानानं वाढ चांगली झालेली आहे सध्या एक महिन्याच्या मानानं भरपूर असा चांगला पक्षी झालेला आहे. याचं वजन सर्वसाधारणपणे एका महिन्यात अडीचशे ते तीनशे ग्रॅम व्हायला पाहिजे, पण आपल्या पक्ष्याचं वजन साडेचारशे ते पाचशे ग्रॅम झालेलं आहे. ह्याची वाढ अतिशय चांगल्या प्रकारे झाली आहे, कारण यांचं व्यवस्थित ब्रूडिंग, व्यवस्थित व्यवस्थापन आपण केलेलं आहे. ब्रूडिंग, व्यवस्थापन, औषधोपचार, चोच कटिंग सगळं जर व्यवस्थित टायमात झालं तर पक्षी अशा प्रकारे वाढतो. तर तुम्ही पाहू शकता ह्याच्या शेजारीच आपला चार महिन्याचा कोंबडा आहे. याला आपण याच्या चारी बाजूने आपण पोती लावलेली नाही, कारण हा पक्षी मोठा झालेला आहे, ह्या पक्षाला इजा होऊ शकत नाही जास्त करून. तर तुम्ही इथं पाहू शकता आपला चार महिन्याचा कोंबडा पूर्णपणे तयार कोंबडा आहे. सध्या याची किंमत सहाशे ते सातशे रुपये आपला हा पक्षी जातो. आपण किरकोळ बाजारात हा पक्षी विकतो आणि कस्टमर स्वतः आपल्याजवळ येऊन हा पक्षी घेऊन जातात. तर ह्याचबरोबर ह्याच्याबरोबरच्या कोंबड्यासुद्धा एक पंधरा दिवसात अंड्याला चालू होतील आता. आणि तुम्हाला जर एक महिन्याचा पूर्ण लसीकरण व संपूर्ण व्यवस्थापन झालेला पक्षी जर हवा असेल तर आपल्या Aaraddhya Deshi Poultry Farm Balagawade, तालुका तासगाव इथे मिळून जाईल. हा पक्ष्याचा रेट आपण कॉलवर चर्चा करूच. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही माझ्या नंबरवरती कॉल करू शकता. माझा नंबर आहे त्र्याऐंशी एक्क्याऐंशी झिरो अकरा तीनशे एकोणतीस.
अ, ह्या पक्षाला सध्या आता एक महिना पूर्ण झालेला आहे आणि याचं पूर्णपणे लसीकरण व चोच कटिंग झालेलं आहे. यातलं आपल्याकडून हा पक्षी नेल्यानंतर तुम्हाला पुढं काहीच खर्च नाही. ह्याचा फक्त खाद्याचा खर्च तुम्हाला करावा लागतो. बाकी याला कोणताही खर्च होणार नाही. कोणतीही लस किंवा औषध तुम्हाला द्यावं लागणार नाही आहे. याचं पूर्णपणे औषधीकरण, लसीकरण कंप्लीट झालेलं आहे आणि हा पक्षी आता पूर्णपणे विक्रीस तयार आहे. हा तुम्ही हा पक्षी तुम्ही घरी नेऊन बाहेर रिकामा सोडू शकता. तो संध्याकाळी आपोआप आपल्या घरी येऊन बसतो. मोकळा हिंडण्यासाठी सुद्धा हा पक्षी चालतो. याचं पूर्णपणे लसीकरण झालेलं आहे. तुम्हीही देशी कोंबडी पालन करत असाल, तुम्हाला जरी काही अडचण असेल, पक्षाला कोणता रोग वगैरे आला, काय आला, तर तुम्ही बिनधास्त आमच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही योग्य ते तुम्हाला मार्गदर्शन करू आणि आमच्याकडून पक्षी घेऊन जाऊ जाण्यापर्यंत आणि तिथून पुढे विक्रीपर्यंत आपण मोफत मार्गदर्शन करतो. आपली फीज झिरो आहे, मार्गदर्शन मोफत आहे. जरी तुम्ही पक्षी नेला, जरी नाही विकला तरीसुद्धा आपण तो परत विकत घेतो तुमच्याकडून तयार झालेले पक्षी. त्यामुळे तुम्ही आपल्याकडून पक्षी घेऊन जाऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आपल्या Aaraddhya Deshi Poultry Farm या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोचवा.